आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 2 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं जोरदार प्रचार करत थेट जनतेशी संवाद साधताना दिसून येत आहेत. पक्षाच्या वतीनं प्रभागातील प्रमुख लोकांसोबत अनेक महिला आणि पुरुष मंडळी यावेळेस उपस्थित होते. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अधिकृत उमेदवार सौ कोमल रोहन कांबळे, अ अनुसूचित जाती, बळवंत बालाजीराव तेलंग, ब नागरिकांचा मागास प्रवर्ग, नसीम बेगम मोहम्मद खान पठाण, क सर्वसाधारण महिला, माणिक उर्फ वीरेंद्र विनायकराव देशमुख, ड सर्वसाधारण पुरुष या सर्व उमेदवारांचा प्रचार डोर टू डोर संवाद साधून चालू आहे. प्रचारादरम्यान उमेदवारांनी आणि कार्यकर्त्यांनी चैतन्यनगर, महसूल नगर, ज्योतिबा नगर, विकास नगर, ओंकारेश्वर नगर, जयनगर, शिवसाई नगर, आशीर्वाद नगर, कृष्णा नगर, राहुल कॉलनी, मारुती नगर अशा विविध भागांतील नागरिकांच्या भेटी घेऊन स्थानिक नागरिकांशी संवाद साधून निवडून आल्यानंतर शुद्ध पिण्याचे पाणी, खड्डेमुक्त रस्ता, वीज पुरवठा खंडित होण्याच्या समस्या, स्वच्छता आणि आरोग्य, महिला सन्मान आणि सुरक्षितता, युवकांसाठी शिक्षण आणि रोजगार, ज्येष्ठ नागरिक आणि दिव्यांगांना निवृत्ती वेतन देण्यासाठी प्रयत्न करणार, स्वच्छ आणि पारदर्शक कारभार, गटारमुक्त नांदेड. प्रभाग क्रमांक 2 फक्त मतदानासाठीची जागा नाही, तर इथल्या नागरिकांचा विश्वास, त्यांच्या रोजच्या अडचणी आणि उद्याच्या सुरक्षित भविष्याची अपेक्षा याच विश्वासाच्या जोरावर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रभाग क्रमांक 2 साठी जाहीरनाम्याच्या माध्यमातून त्यांची भूमिका स्पष्ट करत जनतेला विश्वास देत आहे. तरुणांची मोट बांधणी करण्यात येत असल्याचंही सांगितलंय. यावेळी सरकारच्या योजना आणि प्रभागाचा विकास या मुद्द्यांवर भर देण्यात आला होता. यावेळी काँग्रेस पार्टीचे स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रचारादरम्यान नागरिकांनी देखील सकारात्मक प्रतिसाद दिल्याचं चित्र दिसून आलं आहे. यावेळी उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून देण्याच्या आवाहन उमेदवारांनी यावेळेस केलेलं आहे.
नमस्कार नांदेडकर, आपलं स्वागत आहे. या ठिकाणी प्रभाग क्रमांक 2 मध्ये राष्ट्रवादीच्या उमेदवारांची आज आपण मुलाखत घेत आहोत की कशा पद्धतीने या प्रभागातील जनतेच्या समस्या समस्या आहेत आणि त्या समस्या सोडवण्यासाठी राष्ट्रवादीच्या उमेदवारांना आपण का निवडून द्यावं, त्या संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा करत आहोत. या ठिकाणी उमेदवार या ठिकाणी वीरेंद्र देशमुख आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करूया. सर, कशा पद्धतीने आपण जनतेकडे मत मागणार आहात?
महानगरपालिका निवडणूक गेल्या 10 वर्षापासून, जे 10 ते 15 वर्षापासून तेवढा भाग हा महानगरपालिकेत गेलेला आहे. तर या भागामध्ये या भागातील जनतेने महापूर केलं, उपमहापौर केलं, पण विकास व्हावा तसा विकास झालेला नाही. त्याचप्रमाणे आता यावेळेस आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून नवीन उमेदवार व नवीन युवक उमेदवार आम्ही उभे टाकलेले आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये जनतेच्या आशीर्वादाने नक्कीच आम्ही निवडून येऊ. आणि जे उपमहापौर महापौर जे होते त्यांनी व्हावा तसा विकास केलेला नाही, कामं केलेली नाहीत. ज्या ठिकाणी लाईट आहे तर तिथं पोल नाही, पोल असेल तर लाईट नाही. समजा असं अनेक ठिकाणी रोड आहे तर नाली नाही, नाली आहे तर रोड नाही. तर बऱ्याच ठिकाणी कचऱ्याचा समस्या असतील, अनेक नालीचा विषय असेल, ड्रेनेजचा विषय असेल, अनेक प्रश्न आहेत. तर आम्ही आता प्रचार जर करत आहोत डोर टू डोर, तर आम्हाला जनतेचा प्रतिसाद भेटत आहे की जे जे जुने जे होते त्यांनी कोणतेही कामं केले नाहीत. येणाऱ्या काळामध्ये आम्ही नवीन चेहऱ्याला संधी देऊ असं जनतेचा विषय.
या ठिकाणी नुकतंच आपण बघितलं की अशोकराव चव्हाण या ठिकाणी हिंदुत्ववादी पक्षाच्या संदर्भात म्हणतात की कोणाचंही खा मटण आणि बटन फक्त कमळाचा दाबा, ही जी वाक्यरचना आहे ही तुम्हाला जनतेसाठी योग्य वाटते का?
तर चव्हाण साहेब जे आहेत त्यांच्याबद्दल आम्ही बोलणं योग्य नाही. ते मोठे नेते आहेत, महाराष्ट्राचे नेते आहेत. आम्ही एवढं बोलू शकतो आमच्या प्रभागाविषयी की जे नगरसेवक होते त्यांनी चारही नगरसेवकांनी जे काही कामं काही केली नाहीत, ग्राउंड लेवलचे कोणाच्या सुखादुखात वगैरे आलेले नाहीत. आणि येणाऱ्या काळामध्ये आम्हाला जनता नक्कीच संधी देईल, त्याचा आम्ही
या ठिकाणी अगोदरच्या नगरसेवकांनी फक्त कोणत्याच पद्धतीचे कामं केलेले नाहीत आणि एकीकडे मत मागत आहेत. या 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 नवतरुणांना संधी देण्यासाठी राष्ट्रवादीने या सर्व नवतरुणांना इलेक्शनच्या रिंगणामध्ये उतरले. त्याच्यानंतर या ठिकाणी आपल्यासोबत निवडणूक उमेदवाराचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. सर, आपलं नाव काय आहे आणि आपण कशा पद्धतीनं?
माझं नाव रोहन अरुण कांबळे आहे. आमच्या मिसेस कोमल रोहन कांबळे या अनुसूचित जातीकडून उभे आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार आहेत.
लोकांना कसं मत मागणार तुम्ही?
लोकांना यंगस्टरच आता बदल घडू शकतात हे लोकांचंच म्हणणं आहे आणि खरी खरी परिस्थिती आहे. तुम्ही जर जाऊन बघसाल आमच्या मुस्लिम बांधवांच्या एरियामध्ये तर अक्षरशः एवढी घाण आहे, खूप घाण, सगळीकडे कचरा, ना नाली आहे ना रस्ता आहे. आमच्या मुस्लिम बांधवांना अक्षरशः वंचितामधून टाकलेला आहे. खूप बेकार परिस्थिती आहे.
या ठिकाणी आपण बघितलं की या प्रभागाची अशी रचना आहे, नांदेडचीच आपण म्हणूया की कचऱ्याचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, ड्रेनेजचा प्रश्न असेल, अशा बऱ्याच अशा समस्या आहेत अजूनही सुटलेल्या नाहीत. मग अशा जुन्या लोकांना आपण का निवडून द्यावा हे एक विचारधारा घेऊन हे नवीन तरुण राष्ट्रवादीचे निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरले. या ठिकाणी आपल्यासोबत इकडच्या प्रभागात क्रमांक ते बळवंत तेलंग आहेत, ओबीसीचे युवा नेतृत्व आहेत, अत्यंत उत्कृष्ट त्यांचं काम आहे, त्यांच्याशी सुद्धा आपण चर्चा करूया. आपण कशा पद्धतीने आपण निवडणुकीला सामोरं जाणार आणि लोकांना आपण मत मागणार आहात?
आता नांदेड वाघाळा महानगरपालिकेची निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. आम्ही चारही उमेदवार डोर टू डोर प्रत्येकाच्या घरी जाऊन आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला आणि एक नवीन उमद्या चेहऱ्यांना एक संधी द्या असं आम्ही सगळ्यांना सांगत आहोत आणि त्या लोकांकडूनच असं आम्हाला उत्तर भेटत आहे की एक नवीन चेहऱ्यांना आम्ही संधी देणार आणि जुन्या लोक 15 वर्षापासून जे काही काम करायचं होतं त्यांना, त्यांची जिम्मेदारी होती, त्यांचं कर्तव्य होतं की लोकांसाठी एक चांगलं काम करून दाखवायचं होतं आणि त्यांना मिळालेल्या संधीचं सोनं करायचं होतं, त्यांना ते करता आलं नाही आणि म्हणून ते लोकांमध्ये एवढा रोष आहे की यावेळेस आम्ही 100% नवीन बदल घडवणार आणि प्रभाग क्रमांक 2 मधून एक इतिहास घडणार आहे की एक नवीन युवक फळी ते चारीला चारी पॅनल विजयी होऊन ते गुलाल उधळत 16 तारखेला येणार आहे. आणि जे विकासाचे मुद्दे आहेत, आम्ही नालीचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, लाईटचा प्रश्न असेल, कचरा गाडीचा प्रश्न असेल, दवाखान्याचा प्रश्न असेल, शाळेचा प्रश्न असेल, अंगणवाडीचा प्रश्न असेल, हे सगळे प्रश्न आम्ही जनतेला उपलब्ध करून देऊ आणि त्यांचे सोडू. अहोरात्र आम्ही रस्त्यावर राहून काम करू. आतापर्यंत आम्ही 10-10 वर्षापासून आम्ही कामं करत आलो. माणिक देशमुख आहे, 10-15 वर्षापासून काम करते, रोहन कांबळे आहे, मी आहे आणि मोहसिन खान पठाण आहेत. यांनी 10-10 वर्षापासून इथं जनतेमध्ये राहून काम केलेलं आहे. म्हणून एवढी दाद आता भेटायला ही त्याची पावती आहे ही आम्हाला की आजच लोक सांगायले की तुम्ही तुमचा विजय निश्चित आहे, तुम्ही इकडे येऊ पण नका. पण आम्ही उमेदवार आहात, आमचं कर्तव्य आहे, आम्ही जनतेचा आशीर्वाद घेऊन आम्ही मैदानात यावं म्हणून नाही की नाही, प्रत्येक घरी आम्ही जातो आणि आशीर्वाद घेऊन आम्ही बाहेर पडायलो.
या ठिकाणी तरुणांनी सांगितलं की चांगल्या पद्धतीने आम्ही काम करू, येणाऱ्या काळामध्ये प्रभागामध्ये आम्ही विकासाचे कामं करू, कचऱ्याचा प्रश्न असेल, ड्रेनेजचा प्रश्न असेल, सर्व प्रश्न आम्ही सोडून जनतेला एक चांगल्या पद्धतीचा न्याय देण्याचं काम करू, अशा पद्धतीने त्यांनी आपल्या मुलाखत दिली आहे. धन्यवाद सर.
समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.